तर हाय नमस्कार. चला, लोक आपल्यावर जळतच राहणार आहेत, आपली इज्जत काढणारच आहेत. ज्या लोकांना भाड खायची सवय असते ना, पुन्हा नाही भेटली की ती लोक अशीच चौताळ्यावानी करत असतात. तर एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते मी. काल माझ्या फोनला चार्जिंग नसल्यामुळं मला व्हिडिओ करायला जमलंच नाही, नाहीतर कालच तुमच्या कालच तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देणार होते. पोरांना सोडलं शाळेत, त्यांना केलं होतं पोहे, पोहे हे खाल्लं पोरांना. सकाळी लय थंडी असते ना, त्या थंडीमध्ये काय कुठं जायला पण येत नाही बघा, आणि लवकर उठू पण वाटत नाही. तर आता मी चुलीवर करणार आहे भाकर, चुलीवर करणार आहे भाकर. म्हणलं तव्यात काल हे भाजलं होतं ना, काय म्हणतात ते पापड तळलं होतं, ते तेलकटच तवा आहे. भाव आला होता माझा काल, मला व्हिडिओ करायचा होता, कशासाठी भाव आला तुम्हाला सांगायचं होतं, पण लाईटच नव्हती आणि ते परत गेला ना, तो गेल्यामुळं व्हिडिओचं माझा काय मेळच जमला नाही बघा. मग सकाळी उठायला पण उशीर झाला, चार्जिंग नव्हती फोनला. तर चला तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी देते आता. ओ पायाला भाजलं हो का चूल. नवीन साडी घातली आज मी. काय करावं, रोज एकाच साडीवर की ते असा व्हिडिओ केला की सगळ्यांना वाटतं राधे आंघोळच करत नाही का, रोज एकच साडी घालते असं म्हणते. बघा धूर लागायला लागला. ती छापार होतं ना इथलं, ती काढलं आणि त्याचीच लाकडं आता चुलीत घालायला लागली. तर चला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते. काल पाणी सुद्धा नव्हतं बरं का आम्हाला, आज आलं बाय पाणी. आज वरचं टिपाट भरून ठेवलंय, ही पण पांढरं टिपाट भरून ठेवलंय, भरपूर पाणी भरलं. सण्याला कावीला शाळेतनं शाळेत पाठवलं, सण्याला सोडून आले. मग म्हणलं आता चला स्वयंपाक करावं आणि एक व्हिडिओ करावं. एक व्हिडिओ केला मी, ते तुम्ही बघितला का नाही मला काय माहीत नाही, पण ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे मला. कमेंट्स वाचल्या मी सकाळी.
पण ती दुसरा राग होता ना डोक्यात, पण मला काय राग फीग नाही आलेला, कारण आपल्याला आता गप बसायचं बास झालं. गप कवर बसणार ना, जोपर्यंत सहन होतं तोपर्यंत आपण सहन करतो. एकदा सहनशीलतेच्या बाहेर गेलं तर मग आपण गप बसायचं नाही. आणि गप का बसायचं, आपण चूकच केली नाही तर आपण गप का बसायचं. उद्या माझी लेकरं लोकांच्या घरी द्या घ्यायची आहे ती, परत तुम्हाला सांगते माझी लेकरं शाळा शिकतात, वरनं मी सोशल मीडियावर आहे, आपल्या मागं पुढं कोण नाही, आपल्याला काय तेवढी आपली मोठी प्रॉपर्टी नाही, बरोबर आहे का नाही. फोन गरम झाला का नाही काय होतंय परत एकतर मग आवाज तर परत येतो, नाहीतर चित्र तर हलतंय, असं होतंय. सावलीत बसलं की थंड वाजते, उन्हात गेलं तर ऊन लागतंय. तर म्हणलं हा बघा लागला बघा चुलीला मनानं जाळ. तर सगळ्यांचं म्हणणं असं आहे की राधाताई <clears throat> छकुली कुठे सांग, तू दोनच पोरांचं सांगते, छकुलीचं सांग ना, तू एकदाच सांगून टाक. तर काय फालतूक लोक काय काय म्हणायला लागली की छकुली पळूनच गेली, तर काय म्हणतात की छकुलीचं लग्न केलं, तर काय जण म्हणतात कुठं गेली छकुली आणि काय झालं छकुलीचं, म्हणजे ते त्यांच्या त्यांच्या भाषेत त्यांच्या त्यांच्या परीनं बोलते ती छकुलीचं काय झालं आणि छकुली पळून गेली आणि छकुली, इतक्या घाण घाण कमेंट्स आल्या. आणि काय काय जणांना प्रेमानं पण विचारलं मला. हा बघा आता उन्हात उठते सावलीत बसते, आता आली सावलीत. आता इथं पण थोडा वेळ बरं वाटेल, साडी गरम आहे म्हणून, आणि लगेच थंड वाजायला सुरुवात होईल. तर काय कमेंट्स अशा पण आल्या की राधीलाच अक्कल नाही, ती हिंडफिरे हाय, फालतूक हाय, तर तिची लेकरं पण तशीच, अशा पण कमेंट्स आल्या त्या. पण कसं आहे माहिती आहे का, तुमचं पण एक मनानं बरोबरच आहे बरं का, कारण छकुली बरेच दिवस झालं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही. आणि मी सण्याच गावी सण्यान कावी ह्या दोन लेकरांचीच नावं घेते. आता हे फालतूक ज्यांना कमेंट्स केल्यात का नाही, ज्यांना ज्यांना वाटतं की छकुली पळून गेली, कोण म्हणतं की छकुलीचं लग्नच केलं. आता लग्न केलं हे एक नॉर्मल आहे, त्याच्यामुळं का नाही ते दिसत नसल्यामुळं बरेच जणांना कमेंट्स केली की छकुलीचं लग्न केलं का. ते मला काय एवढं विशेष वाटले नाही, कारण आता लग्नाच्या वयात पोरगी आली म्हणजे माणसं म्हणतातच की बाबा तिचं लग्न केलं असेल कदाचित, की राधाताई तू का सांगितलं नाही, असं तसं बऱ्याच काय गोष्टी असतात त्या की तू का सांगितलं नाही किंवा दाखवलं का नाही, बऱ्याच काय गोष्टी असतात त्या. पण जेव्हा लोकांच्या डोक्यामध्ये फालतू गोष्टी आहेत त्या, ज्या लोकांच्या डोक्यात फालतू गोष्टी आहे ती माणूस फालतू काय, त्यांच्या त्यांना पळून जाऊनच त्यांना जन्म दिलेला असतो किंवा त्यांच्या घरातले संस्कार तसे असतात, त्याच्यामुळं त्यांना वाटत होतं की छकुली पळून गेले. तर काय जणांना वाटत होतं की राधी फालतूक आहे मग तिची फालतूक पोरगी निघून गेली असं, मग का ही का सांगत नाही, ही का दाखवत नाही, ती का दिसत नाही.
आता स्वाती व्हिडिओ करत होती म्हणून तुम्हाला स्वातीच्या व्हिडिओमध्ये छकुली दिसत होती. सोनी व्हिडिओ करत होती तुम्हाला छकुली सोनीच्या व्हिडिओमध्ये दिसत होती. मी व्हिडिओ करते तर तुम्हाला माझ्या पण व्हिडिओमध्ये छकुली दिसत होती. कधी दिसायची माझ्या नाही, म्हणजे तिघीपैकी कुणाच्या तरी व्हिडिओमध्ये छकुली दिसत होती. म्हणून तुम्हाला वाटायचं की छकुली ह्यांच्याकडे, छकुली त्यांच्याकडे किंवा छकुली हिथं आहे, म्हणून तुम्ही कधी असे प्रश्न विचारले नाहीत मला. पण ह्या वेळेस तुम्हाला काहीच दिसत नाही, कुठंच दिसत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काय बी अंदाज लावताय. आणि कारण मी तर काय विषय घेतला नाही, कारण तुम्ही सगळेजण का नाही माझी पोरगी व्हिडिओमध्ये जरी दिसली तरी तुम्ही तिला फालतू फालतूकच बोलता, हेच कर तेच कर, तो असलीच आहे तो तसलीच आहे, आमकच कर फलानच, किती घाण घाण कमेंट्स कोणत्या कोणत्या भाषेमध्ये कमेंट्स केल्या. माझं लेकरू आहे, त्याला कसे संस्कार द्यायचं कसं नाही. बाई किती जरी वाईट असली आणि किती जरी काय असली ना तर तुम्हाला सांगते लेकरांना कधीच ती का नाही वाईट वळण पण लावत नसती या आणि वाईट विचार पण करत नसती. तर तुम्ही लोकांना जर मी आई असताना मी तिचा वाईट विचार करत नाही तर तुम्ही का बोलता? मग ह्याच लोक असतात ना लोकांच्या लेकराला वाईट बोलणं, स्वतःच्या खाली मारण्याचा अंधार आणि लोकांच्या लेकरावर बोट ठेवणारे लोकांची लेकरं किंवा तेच माणसं चांगली नसतात माझ्या तर मनानं. आता तुम्हाला काय वाटत असेल ते सांगा. त्यांच्या घरामधले संस्कार लोकांच्या लेकराला काय बोलायचं त्याच्यामुळे ते लोक वाईट बोलतात. आता विषयाला चांगले ज्यांना चांगले चांगले कमेंट्स केले की राधाताई छकुली कुठे आहे बाबा दिसली नाही दाखव म्हणतात, किंवा ज्यांना वाटतं की बाबा छकुलीचं लग्न केलं का, तर त्या सगळ्यांसाठी आता सांगते मी तुम्हाला. छकुली हा बघा, छकुली आहे तिच्या आत्याकडं, जी आत्या आहे तिची की त्या आत्याचं यूट्यूब चॅनल पण नाही आणि काहीच नाही. आणि असं नाही की बाबा तिला आता तिला आत्या तर आहे हे तर तुम्हाला माहिती आहे, तर ती तिच्या आत्याकडं आहे. त्या घरी तुम्हाला मी कधी दाखवलं असेल किंवा नसेल, पण हे बघा जिथं माझं लेकरू आहे तिथं मी जात होते. आता पहिलं सोनीकडं माझी पोरगी होती छकुली, तर मी सोनीकडं जायचे, परत स्वातीकडं छकुली होती मी स्वातीकडं जायचे. मग आता छकुली तिच्या आत्याकडं आहे. आम्ही इकडं आलो ना तर महिना झालं तिकडंच आहे, मी काय अजून तिकडं गेलेली नाही, पण ज्या पण टायमाला तिकडे छकुलीकडे जाईल त्यावेळेस व्हिडिओ करलच मी तुम्हाला छकुलीला दाखवलं छकुली कुठं राहती काय करती आणि कशासाठी पाठवली ही मी तुम्हाला का नाही तिथं गेल्यावरच दाखवणार आहे. पण ज्या जी माणूस आपल्याजवळ नाही त्या माणसाचा का विषय काढायचा? काय काय लोकांना सवय असते नाही दिसलं की मग हे असं डोक्यात घाण विचार आणतात. पण कसं असतं माहिती आहे का, तुमच्यासारख्या लोकांच्यात संस्कार तसं असतात, आमच्या आमच्यात तर नाही, म्हणजे मी तर लावलेलं नाही, मला आईबाप नाहीत पण मला संस्कार चांगलं आहेत.
पाठीमागे माझ्या मोठ्या बहिणीनं पण आम्हाला सांभाळलं. लहानपणी तिनं चांगले संस्कार दिला. हॉस्टेलमध्ये परत आम्ही शाळा शिकलो. पहिली ते सहावीपर्यंत आम्ही तिथं राहिलो. तर तिथं पण का नाही आम्हाला आमच्या शिक्षकांनी चांगले संस्कार दिलेले, त्याच्यामुळं आम्हाला का नाही भरपूर चांगले संस्कार आहेत. तर तुम्हाला चांगले संस्कार नाही, त्यामुळं तुम्ही पळून गेलाच नाही तर तुमच्या घरातली जात्याल, नाही तर तुमची होणारी जात्याल. त्याच्यावर तुम्ही ध्यान ठेवा, माझ्या लेकरांवर ध्यान ठेवू नका. तर चला, ह्यो व्हिडिओ इथं संपला. आपण तुम्हाला जय भीम, जय भीम. हे नाता भाऊजा इथं इथलं रेल्वेत कामाला असतात. तर चला चला जाऊ द्या. पाणी अजून काय बंद केलेलं नाही, कारण दोन चार दिवस लाईट पण नव्हती आपल्याला, पाणी पण नव्हतं. आता पाणी आहे भरपूर. आता काय सारं रस्त्यालाच आहे. असलं म्हणजे दिवाळी, नसली म्हणजे शिमगा आहे आमच्या इथं. आता हाय पाणी, तर आता त्या पाण्याचं करायचं काय? वायाला चाललंय हो का, रस्त्याला चाललंय पाणी. आणि नसलं की मग आंघोळ बी नाही. तर चला, हे व्हिडिओ इथं संपला. आपण आता भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तर चला, बाय.